महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या शेवाळेवाडी गावातील स्मशानभूमीत नुकतेच महानगरपालिकेने बसवलेले छतावरील पंखे चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे व तसेच इलेक्ट्रिक साहित्याची मोठी नासधूस करण्यात आली आहे. या प्रकारानंतर शेवाळेवाडी ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शेवाळेवाडी सामाजिक कार्यकर्ते व माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी स्मशानभूमी सर्व सोयींयुक्त करून स्मशानभूमीला एका चांगल्या स्थळाचे स्वरूप देऊन समाजापुढे नवा आदर्श निर्माण करण्याचा ध्यास घेतला आहे. या अंतर्गत महापालिकेच्या माध्यमातून स्मशानभूमीत स्वच्छतागृह, रंगरंगोटी, विशेष कामे तर स्वखर्चाने काही कामे करून स्मशानभूमीत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. वाढता उन्हाळा लक्षात घेऊन महापालिकेने येथील स्मशानभूमीत सुमारे चाळीस पंखे बसविले आहेत. काही अज्ञात चोरट्यांनी यातील आठ पंख्यांची चोरी केली असून इतर इलेक्ट्रिक साहित्याची नासधूस केली आहे. या प्रकाराबाबत शेवाळेवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच राहुल शेवाळे यांनी हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील तसेच पोलिसांशी संपर्क करून येथील झालेल्या प्रकाराबाबत तक्रार केली आहे. दरम्यान याबाबत पालिकेचे अधिकारी बाळासाहेब ढवळे पाटील यांच्याशी संपर्क साधला असता माहिती घेऊन सांगतो असे सांगण्यात आले. या प्रकारास कारणीभूत असणाऱ्या चोरट्यांचा तातडीने शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी तसेच स्मशानभूमीत चोवीस तास सुरक्षा रक्षक याची नेमणूक करावी अशी मागणी ही महापालिकेकडे वारंवार करण्यात आलेली आहे. स्मशानभूमीत झालेल्या चोरी संदर्भात हडपसर पोलीस व क्षेत्रीय कार्यालयाला कळवण्यात आले आहे.
नमस्कार, मी आता शेवाळवाडीतील स्मशानभूमीत उभा आहे. <clears throat> आपण पाहताय की या परिसरामध्ये जी स्मशानभूमी आहे त्याचं नुकतंच पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आपण त्या ठिकाणी त्यांना विनंती करून काही मागणी केली होती सुशोभीकरण करण्यासाठी. तर पुणे महानगरपालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी या स्मशानभूमीचं नुकतंच सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय की ही रंगरंगोटी त्या ठिकाणी आपण केलेली आहे आणि हिंदू धर्मातील एक पवित्र भगवद्गीता या ग्रंथेतील ग्रंथामधील जे काही महत्त्वाचे काही श्लोक आहेत ते आपण या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान झाडी या ठिकाणी लावलेली आहे, आता ती झाडंही त्या ठिकाणी वाढलेली आहेत, एक स्वच्छता आहे. आणि याचसोबत गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी हे चाळीस फॅन त्या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी बसवण्यात आले होते. आपल्याला कल्पना आहे की यावर्षी खूप तापमानाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान हे पुणे परिसरामध्ये राहिलेलं चित्र आपण सातत्यानं पाहतोय. परंतु काल आणि परवा या दोन दिवसामध्ये या स्मशानभूमीतील सहा ते सात फॅन त्या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत आणि मला वाटतं उरलेले सुद्धा आता काही <coughs> चाळीस फॅन होते.
त्याची जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे जे प्रमुख आहेत बाळासाहेब ढवळे पाटील क्षेत्रीय अधिकारी, त्यांना सहा महिन्यापूर्वी एक पत्र त्या ठिकाणी मी दिलं होतं की शेवाळवाडीमध्ये चोवीस तास त्या ठिकाणी एक वॉचमन आम्हाला स्मशानभूमीसाठी हवा आहे, त्याची गरज आहे. हा वॉचमन असेल तर या ठिकाणी चोऱ्या होणार नाहीत, या स्मशानभूमीची देखरेख केली जाईल, देखभाल केली जाईल, स्वच्छता त्या ठिकाणी राहील आणि जे काही चुकीचे या ठिकाणी प्रकार चालतात, मद्यपान लोक करतात, चुकीचे काही उद्योग करतात, त्याही गोष्टीला आळा बसेल अशा प्रकारचं खरं तर मी विनंती त्या ठिकाणी केली होती. परंतु अद्याप पुणे महानगरपालिकेने आम्हाला त्या ठिकाणी हा वॉचमन दिलेला नाही. मी या निमित्तानं पुन्हा त्यांना विनंती करतो की या स्मशानभूमीची जर पवित्रता आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित अबाधित ठेवायच्या असतील तर आम्हाला त्या ठिकाणी एक वॉचमनची गरज आहे. याचसोबत मी नागरिकांना या निमित्तानं आवाहन करेल की ही स्मशानभूमी ही महानगरपालिकेची नाही तर ही आपल्या सर्वांची स्मशानभूमी आहे. शेवटी माणूस जन्माला आल्यानंतर ज्याचा मृत्यू ज्यावेळेस होतो त्या प्रत्येकाला या ठिकाणी यावं लागतंय. त्यामुळे शेवटचा आपला मुक्काम हा स्मशानभूमीमध्ये असतो. त्यामुळे या स्मशानभूमीची सुद्धा पवित्रता, त्याचा रक्षण करण्याचं काम, त्याची देखभाल करण्याचं काम हे तुमचं आमचं सर्वांचं आहे. या निमित्तानं सर्व प्रत्येक नागरिकाने आपले डोळे उघडे ठेवून जाता येता याच्यावर लक्ष ठेवलं तर मला वाटतं या चुकीच्या गोष्टी या ठिकाणी घडणार नाहीत. ही स्मशानभूमी आपली आहे प्रत्येकाची, हे डोक्यात गृहीत ठेवून किंवा लक्ष ठेवून आपण सर्वांनी याची देखभाल करावी अशी या निमित्तानं मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि ज्यांनी कोणी हा काही खोडसाळपणा या ठिकाणी केलेला आहे, ते फॅन त्या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत, काही अस्वच्छता, काही दारूच्या बाटल्या या ठिकाणी पडलेल्या आहेत, याही गोष्टीचं गांभीर्यानं त्या ठिकाणी दखल घेतली जाईल हे या निमित्तानं मी सांगतो. आणि पुन्हा एकदा पुणे महानगरपालिकेला विनंती करतो की आपण आम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी एक वॉचमन द्यावा, जेणेकरून या चुकीच्या घटना या ठिकाणी घडणार नाहीत, ही विनंती.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.